नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महिलांना दरमहा 7000 रुपये मिळणार अशा प्रकारची एक नवीन योजना सुरू केलेली आहे. त्या योजनेची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. भारतीय जीवन विमा महामंडळाने म्हणजे LIC महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी LIC विमा सखी योजना ही योजना सुरू केलेली आहे. देशातील सर्वात मोठी कंपनी LICची योजना विशेषतः अशा महिलांसाठी आहे ज्यांना दरमहा उत्पन्न मिळवून त्यांच्या कुटुंबांचे पालनपोषण करायचं असेल. या योजनेत केवळ महिला LIC agent बनून पैसे कमवणार नाहीत, तर लोकांना विम्याबद्दल जागरूक देखील करणार आहेत. विमा सखी योजनेचे उद्दिष्ट महिलांना LIC agent म्हणून नियुक्त करणे, त्यांना संपूर्ण प्रशिक्षण आणि आवश्यक संसाधने प्रदान करणे, प्रशिक्षणानंतर या महिलांना गावामध्ये आणि शहरांमध्ये विविध योजनांचे फायदे सांगण्यासाठी तयार करणे. यशस्वी एजंट बरोबरच महिलांना आर्थिक मदत आणि प्रचारात्मक साहित्य देखील दिले जाणार आहे. या योजनेतून अधिकाधिक लोकांपर्यंत ही योजना ही LIC पोहोचावी या दृष्टीने योजना तयार केलेली आहे. या योजनेची खास गोष्ट म्हणजे निवडलेल्या महिला एजंटना पहिल्या 3 वर्षासाठी मासिक वेतन मिळेल. पहिल्या वर्षी त्यांना दरमहा 7000 रुपये दिले जातात. दुसऱ्या वर्षी ही रक्कम 6000 रुपये केली जाईल. परंतु यासाठी अट अशी आहे की पहिल्या वर्षी सुरू झालेल्या एकूण पॉलिसींपैकी किमान 65% दुसऱ्या वर्षी सुरू राहिल्या पाहिजेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी या महिलांचं वय किमान 18 ते 70 वर्षापर्यंत असलं पाहिजे आणि किमान शैक्षणिक पात्रता दहावी पास असणं अत्यंत आवश्यक आहे. LICचे विद्यमान एजंट किंवा कर्मचारी आणि त्यांच्याजवळचे नातेवाईक या योजनेसाठी पात्र नाहीत. नातेवाईकांमध्ये पती, पत्नी, पालक, मुले, भावंडे आणि सासुसासरे यांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे निवृत्त कर्मचारी आणि माजी एजंटला देखील या योजनेत पुन्हा नियुक्ती केली जाणार नाही. अशा प्रकारे LIC विमा सखी योजना केवळ महिलांसाठी उत्पन्नाचे साधन बनणार नाही, तर त्यांना त्यांच्या क्षेत्रात सामाजिकदृष्ट्या मजबूत बनवेल. जर तुम्हाला स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचं असेल, LIC सोबत जोडा. जे काही उत्पन्न LICचं होणार आहे, त्या उत्पन्नामधून तुम्हाला कमिशन स्वरूपामध्ये सुद्धा पगार दिला जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला ज्या काही गरजू महिला आहेत, ज्या महिलांना अशा प्रकारचं काम करून जर पैसे कमवायचे असतील, तर नक्कीच या योजनेचा फायदा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.